महाराष्ट्र राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी नंदकुमार बगाडे पाटील. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारगाव सुद्रिक या गावचे भूषण व अभिमान असलेले श्री नंदकुमार तात्यासाहेब बगाडे पाटील यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत महाराष्ट्र राज्यातील विविध संस्थांकडून राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार प्राप्त केला आहे. नंदकुमार बगाडे यांनी त्यांच्या निर्भीड आणि लोकहितार्थ पत्रकारितेच्या कार्यातून तळागाळातील जनतेचे प्रश्न शासन दरबारी पोहोचवून समाजातील अन्याय आणि अत्याचारांना वाचा फोडली आहे. त्यांच्या कार्यामुळे पारगाव सुद्रिक गावचे नाव संपूर्ण महाराष्ट्रात गौरवाने गाजले आहे. या यशाबद्दल बोलताना ते म्हणाले, समाजात राहत असताना जाती धर्माचा विचार न करता सर्व समाज घटकांवर होणारे अन्याय, अत्याचार या विरोधात आवाज उठवणे ही पत्रकाराची खरी जबाबदारी आहे. मित्रांनो, व्यसनांपासून दूर राहा आणि संत महात्मे महापुरुष यांच्या विचारांचा अंगीकार करून समाजहितासाठी कार्य करा. नंदकुमार बगाडे यांच्या या यशाबद्दल अहिल्यानगर जिल्ह्यासह संपूर्ण सांगली परिसरातून शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.